नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे चिमुकल्यांबरोबर दीपोत्सव साजरा करायला आणि आता मी चाललो आहे जांभूळगाव म्हणजे जांभूळवाडी येथील शाळेमध्ये आणि त्या ठिकाणी दीपोत्सव साजरा होतो आहे. आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आपण या चिमुकल्यांबरोबर म्हणजे जांभूळवाडीच्या जी शाळा आहे त्या त्या शाळेतील चिमुकल्यांबरोबर आपण हा दीपोत्सव साजरा करणार आहोत आणि काय काय त्यांनी केले, त्यांचे उपक्रम आहेत ते सुद्धा बघणार आहोत आणि जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्यांचे उपक्रम समजून येतील. आणि आता मी चाललो आहे जांभूळगाव, जांभूळवाडी, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी जाऊन आपण शाळेमध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेऊया आणि त्या शाळेतील चिमुकल्यांबरोबर ह्या वर्षीची दिवाळी साजरी करूया, दीपोत्सव साजरा करूया. आणि आता आपण जांभूळवाडी शाळेमध्ये आलो आहे. जांभूळवाडी शाळा. सुंदर अशी सजावट केलेली आहे शाळेची. आणि इकडे या रूममध्ये सर्व मांडणी केली आहे. तर आपण इकडे माहिती घेऊया कशा प्रकारे काय काय ते. तो मस्त आकाशकंदील, आकाशकंदिलाचं तोरण आहे इकडे. सगळी मुलांनी बनवलेली आहे ती. आपण अधिक माहिती घेऊया इकडे. फराळ पण आहे इकडे. शाळा कासार्डे जांभूळवाडी दीपोत्सव वर्ष 7 वर्ष त्यांच्याकडे कार्यक्रम झाला. आता मी आहे जांभूळवाडी शाळेमध्ये आणि आपल्यावर मॅडम आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हां, तुमचं नाव काय?
मी सुकन्या मुंडले.
हां हां
इथे गेली म्हणजे 2019 पासून मी या शाळेत कार्यरत होतो. आम्ही दोघी मुख्याध्यापिका या हजारे मॅडम आहेत आणि त्या आणि मी आम्ही दोघी एकाच वर्षी इथे आलो आणि तेव्हापासून आम्ही हा दीपोत्सव इथे साजरा करतोय.
हां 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 हां
हे 7वं वर्ष आहे या दीपोत्सवाचं.
हां हां हां
आणि इथे आम्ही वेगवेगळे म्हणजे पालकांना, मुलांना दिवाळीचं थोडासा आनंद शाळेत मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही इथे पूर्णतः दिवाळीचं हे मुलांचं हस्तकौशल्य म्हणजे हस्तकलेचं कौशल्य त्या दृष्टिकोनातून इथे आकाशकंदील म्हणा किंवा मुलांनी तयार केलेल्या पणत्या आहेत.
हां. हे आकाशकंदील आहेत, पण ते हो, हे मातीपासून बनवलं ना?
हां, पणत्याही तिथे मुलांनी मातीपासून बनवलेल्या होय.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर तिकडे म्हणजे मातकाम, कागदकाम असं मुलांचं कौशल्य.
किल्ला पण बनवला.
किल्ला तिकडे एक मोठा आहे बाहेर, इथे छोटी प्रतिकृती आम्ही ठेवली आहे.
हां हां, बरोबर.
ग्रीटिंग कार्ड्स आहेत.
मनी आहेत.
हां, आणि मुलांचं एकूणच मुलांचं जे काही कौशल्य आहे, मुलांमधले सुप्त गुण फराळ पालक बनवून देतात आम्हाला.
आणि फराळ कोणी बनवलाय? फराळ? हां हां
आणि अशा प्रकारे आम्ही इथे दीपोत्सव साजरा करतो. यावर्षी आमचा एक नवीन उपक्रम म्हणजे आम्ही यावर्षी उटणं तयार केलंय, सुगंधी उटणं तयार केलंय.
ओके.
हे इथे असं पॅकेट आहे, याच्यामध्ये 16 ग्रॅम जवळपास, म्हणजे 15 ते 16 ग्रॅम उटणं आहे.
हां हां.
यावर्षी आम्ही 10 रुपयाला ते विकणार आहोत, म्हणजे उपलब्ध आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये आम्ही अतिशय सगळी औषधी हे घातलेलं आहे, वापरलेलं, म्हणजे आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे सगळं.
कापूर काचरी, नागरमोथा, चंदन पावडर, मुलतानी माती, आवळा पावडर, गुलाब पाकळ्यांची पावडर, असं सगळं आहे, वाळा वगैरे.
हां. हां हां.
आणि अतिशय म्हणजे फेस पॅक म्हणून सुद्धा याचा उपयोग स्त्रीवर्ग करू शकतो, असं हे उटणं यावर्षी आम्ही तयार केलेलं आहे.
हो शकतो.
आणि अशा प्रकारे आमच्या शाळेत दीपोत्सव अतिशय उत्साहात, पालकांचाही उत्स्फूर्त सहभाग असतो आमच्याकडे. आज आम्ही अजून पालक येत आहेत आमचे, सकाळची वेळ असल्यामुळे आणि भात कापणीची वेळ असल्यामुळे थोडीशी उपस्थिती आत्ता कमी आहे, पण पालकवर्ग येतो आणि आम्हाला खूप त्यांचं सहकार्य लाभतं.
बरोबर.
आणि या सगळ्यांच्या सहकार्यातूनच आम्ही हा उत्कृष्टपणे
इकडे मातीचा किल्ला बनवलाय.
तरी आहे.
मावळे पण आहेत.
मावळे तरी आणले.
लाल मातीचा किल्ला, कोकणातली लाल माती.
मार्गदर्शन आहे.
हां हां.
मध्ये
लावची हा धर ये.
लावची
मी पण लाव.
लाव धर, घे ते लाव, धर धर लाव, हा लाव.
झाला. अरे.
अजून मागा देईल
BSNL ला कोणाक रेंज नाही, लाईट नसती नाही.
दिवशी आपण आपल्या शाळेमध्ये दीपोत्सव साजरा करत आहोत आणि या दीपोत्सवासाठी आपण आवर्जून उपस्थित राहिलात. मी शाळेच्या वतीनं आपणा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे आणि आपण सर्व पालकवर्ग इथे आवर्जून उपस्थित आहात. सॉरी, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष कोणत्याही उपक्रमाला कायम उपस्थित असतात आणि आमच्या पाठीवर कौतुकाची थाप देतात अशा तानवडे आजी इथे उपस्थित आहेत. आपण सर्वच इथे आलात आणि कार्यक्रमाला शोभा आणलात. मी आपलं शाळेच्या वतीने एकच आहे, इकडची एक. थांबा थांबा थांबा.
टाळ्या वाजवा.
आवर करते.
सर्व पालक असतील, आमच्या मुख्याध्यापक आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचा आभार मानतोय. शाळेत या आपल्या.
अशीच प्रेरणा आपणा सर्वांकडून मिळो आणि उत्तरोत्तर इथे चांगले चांगले कार्यक्रम घडो. म्हणजे आमच्या परीनं आम्ही ते घडवूच, आम्ही असेपर्यंत पुढचं काही सांगू शकत नाही, पण.
मध्ये आज दीपोत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी 7वं वर्ष आज होत आहे. माझ्या मते मॅडमने मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या कासार्डा गावात हा पहिला एकच उपक्रम या ठिकाणी होतो आणि या ठिकाणी उपक्रमासाठी आपल्या मॅडम असतील, त्याचबरोबर हजारे मॅडम असतील, जे विविध असे उपक्रम राबवतात.
हा हा, थांब जरा. थांबा, मी साईडला नाही, अशी राहते मध्येच कुठे.
बोलले त्यांका त्या दिवशी, बोललोय मी त्या दिवशी त्यांका.
या कधीपासून?
आता रेंज नाही माका फोनाक.
तुम्हाला महिलांना.